श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. जर तुम्ही सकाळी उठताच दोन विशेष शब्द उच्चारले तर तुमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल येतो की तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊ लागते आणि तुमचे झोपलेले भाग्य जागे होते आणि तुमचे प्रत्येक काम यशस्वी देखील होऊ लागते. यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू संपू लागतात. फक्त हे दोन शब्द तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली बदल आणण्याची क्षमता ठेवतात. परंतु यासोबतच मी तुम्हाला सकाळी लवकर उठताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात आणि आपण म्हणतो की मी कष्ट करते, मेहनत करते, तरी पण मला कष्टाचे फळ मिळत नाही. तसेच मी पूजा सेवा देखील करते तरी पण मला पूजेचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही, उलट मला दुष्परिणामच हे भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. मग आता आपण सकाळी उठल्यानंतर कोणत्या गोष्टी करायच्या आहे तसेच कोणत्या चुका टाळायच्या आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मी आज तुम्हाला अत्यंत सोपा उपाय सांगणार आहे की जर तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर तो केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. सकाळी उठताच तुम्हाला फक्त दोन शब्द बोलायचे आहे. हो, फक्त दोन शब्द आणि भोलेनाथ इतके आनंदी होतील की कोणत्याही पूजेशिवाय तुम्हाला असे फळ मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या भक्तांवर खूप प्रेम करतात. जर तुम्ही त्यापैकी एकालाही संतुष्ट केले असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. आता हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही तो करू शकतो. मग तुम्ही विद्यार्थी असाल, लहान मुलं असाल किंवा घरातील महिला असाल, ताई दादा असतील, आजी आजोबा असतील तर ते देखील हा उपाय करू शकता. तुम्ही केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करालच, पण तुमची बुद्धीही तीक्ष्ण होईल आणि मानसिक विकासही होईल. मुलांनी हे तर नक्कीच करावे आणि महिलांनीही ते अंगीकारले पाहिजे. विशेषतः नवीन वधूंसाठी हा उपाय त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. त्यामुळे त्यांना भाग्यवान मूल मिळेल आणि संपूर्ण घर आनंदी होईल. वैवाहिक जीवनात गोडवा राहील आणि तुम्हाला असा आनंद मिळेल की ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करण्यासाठी स्वच्छ कपडे घालण्याची गरज नाही किंवा अंघोळीनंतरच हा उपाय केला पाहिजे असंही काही नाही. सकाळी उठताच हे दोन शब्द म्हणा. अगदी तुम्हाला नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल, ज्या काही समस्या असेल तर त्या समस्यांसाठी तुम्ही हे दोन शब्द नक्कीच म्हणू शकता. मन शुद्ध असले पाहिजे आणि योग्य मार्गाने सुरुवात केली पाहिजे. डोळे उघडताच सर्वात आधी परमेश्वराचे स्मरण करा.
दोन्ही हात जोडून परमेश्वराला नमस्कार करा आणि भक्तीने म्हणा, ओम जू सहा. हा मंत्र लहान वाटतो, पण त्याचे परिणाम खूप चमत्कारिक आहे. हा छोटासा मंत्र खूप शक्तिशाली आहे. महामृत्युंजय हा मंत्र आहे आणि असा विश्वास आहे की या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष कमी होतात, प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि संपूर्ण दिवस शुभ फळांनी भरलेला असतो. असे म्हणतात की सकाळ सुरू होते तसा संपूर्ण दिवस जातो. म्हणून जर तुम्हाला सकाळी सकारात्मक ऊर्जा वाटत असेल तर समजून घ्या की देवाने तुम्हाला चांगला दिवस दिला आहे. परंतु अनेकदा आपण सकाळी लवकर उठून काही छोट्या चुका करतो ज्या आपल्याला कळतही नाही आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस नकारात्मकतेने व्यापला जातो. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी देखील या गोष्टीमुळे नाराज होऊ शकते आणि जेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नसतो तेव्हा जीवनात आनंद आणि शांती स्थिर होणे स्वाभाविकच आहे. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच आशीर्वाद हवे असतील, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि भोलेनाथांवर राहो असे वाटत असेल तर आपल्याला काही चुका या टाळायच्या आहे. सकाळचे हे पवित्र क्षण पूर्ण भक्तीने जगा, देवाचे नाव घ्या, ओम जू सहा चा जप करा आणि तुमच्या दिवसाची सुंदर आणि शुभ यशस्वी सुरुवात करा. ही सवय तुमचे जीवन बदलू शकते. अनेकदा असे घडते की सकाळी डोळे उघडताच आपण प्रथम आरशाकडे पाहतो, पण तुम्हाला माहीत आहे का की वास्तुशास्त्रानुसार असे करणे आपल्यासाठी योग्य मानले जात नाही. खरं तर जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपल्या शरीरात काही नकारात्मक ऊर्जा राहते जी आपल्या चेहऱ्यावरही प्रतिबिंबित होते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण थेट आरशात पाहिले तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःच्या डोळ्यांद्वारे आपल्या आत परत जाऊ शकते. त्यामुळे दिवसाची सुरुवात गोंधळाने भरलेली असू शकते. हे टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आरशात पाहण्यापूर्वी तुमचा चेहरा पाहणे. ते नीट धुवा. जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा धुता तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा देखील वाहून जाते आणि दिवसाची सुरुवात ताजेपणा आणि सकारात्मकतेने होते. आता असा प्रश्न उद्भवतो की सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी काय पाहावे? याचे सर्वोत्तम उत्तर म्हणजे आपल्या इष्टदेवाचे दर्शन. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण देवाचे दर्शन घेतो तेव्हा आपले मन शांत होते आणि आपल्याला संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुमच्याकडे देवाची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या पालकांनाही भेट देऊ शकता. त्यांना पृथ्वीवरील देवाचे रूप मानले जाते. त्यांना पाहिल्याने मन दिवसभर आनंदी आणि उत्साही राहते. आपल्या घरात एक खूप सुंदर परंपरा आहे जी आपण पुन्हा स्वीकारली पाहिजे, ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्या तळ हातांकडे पाहणे. आपल्या शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की सकाळी डोळे उघडताच आपण आपल्या तळ हातांकडे पाहून एक विशेष श्लोक पठण करावे. तर तो श्लोक असा आहे की कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तो गोविंदा प्रभाते करदर्शन. म्हणजेच आपल्या तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी वास करते.
जी आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देते. मध्यभागी ज्ञान आणि विद्याची देवी सरस्वती वास करते आणि तळहाताच्या तळहातावर भगवान विष्णू वास करतात, जे या जगाचे रक्षक आहेत. सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या तळहातांकडे पाहता आणि या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्हाला केवळ देवाची आठवण येतेच असे नाही, तर संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. हा छोटासा उपाय केवळ एक चांगली सवय नाही, तर देवांप्रती आपली कृतज्ञता देखील दर्शवत असतो. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि ऊर्जेने भरलेला असेल. सकाळची सुरुवात थोडे ध्यान आणि भक्तीने करा. डोळे उघडताच देवाचे नाव घ्या, तुमच्या तळहातांकडे पहा, मंत्राचा जप करा. हे करा आणि मग दिवसाच्या धावपळीत पाऊल टाका. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि यश आपोआप येऊ लागतील. ही छोटीशी सवय आपल्याला आठवण करून देते की शक्ती, ज्ञान आणि पालनपोषण करणारा देव आपल्यामध्येच राहतो. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचार आणि श्रद्धेने करावी. तसेच सकाळी उठताच आपल्याला आपली सावली किंवा आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांची सावली दिसू नये असे मानले जाते. सावली पाहिल्याने संपूर्ण दिवसाचे दुर्दैव येते अशी जुनी समजूत आहे. कामावर परिणाम होऊ शकतो आणि आपला दिवस अशुभ असू शकतो. ही सवय अशी अंगीकारली पाहिजे की तुम्ही हे नकळतही करू नये. त्याचप्रमाणे सकाळी उठताच घाणेरडी भांडी दिसणे देखील अशुभ मानले जाते. असं केल्याने संपूर्ण दिवसाचे नियोजन अपूर्ण राहू शकते आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही. जर रात्री स्वयंपाकघरात भांडी उरली असतील तर ती अशा ठिकाणी ठेवा जिथे सकाळी उठताच तुम्हाला ती दिसणार नाही. तसेच जेव्हा तुम्ही जागे व्हाल आणि अजूनही अंथरुणावर असाल तेव्हा एका गोष्टीची विशेष काळजी घ्या. कधीही तुमच्या बोटांकडे पाहू नका आणि त्यांना मोडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ऐकले असेलच की सकाळी लवकर केलेल्या कामाचा तुमच्या संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. म्हणून जर तुम्ही उठल्याबरोबर तुमच्या बोटांकडे लक्ष देऊ लागलात किंवा त्यांना तुम्हाला फोडण्याची किंवा मोडण्याची सवय लागली तर त्याचा तुमच्या संपूर्ण दिवसावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. असेही मानले जाते की जे लोक वारंवार बोटे मोडतात त्यांचा परिणाम त्यांच्या नशिबावरही दिसून येतो. जेव्हा बोटांमधून तो कर्कश आवाज येतो तेव्हा त्याचा परिणाम केवळ तुमच्या नशिबावरच नाही तर तुमच्या आरोग्यावरही होतो. हे केवळ आजूबाजूच्या वातावरणात नकारात्मकता पसरू शकत नाही तर तुमच्या जीवनात गोंधळ आणि तणाव देखील निर्माण करू शकते. अंथरुणावरून उठताच सर्वप्रथम देवाचे स्मरण करा, त्याचे नाव मनात घ्या आणि दोन्ही हात जोडून दिवसाची सुरुवात एका चांगल्या आणि पवित्र विचाराने करा. ही छोटीशी सवय सोपी वाटू शकते पण तिचा परिणाम खूप मजबूत आहे. ते तुमच्या मनाला शांती तर देतेच पण संपूर्ण दिवसासाठी आत्मविश्वास आणि ऊर्जा देखील देते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.